या वर्गीकरणचे जे आज भारत केसरी मी ते भारत केसरी मैदानाला एक नंबर मिळवला होता आज खूप आनंद आहे आज आज सुद्धा मला जो किताब मिळवलेला आहे हिंद खूप आनंद वाटतोय आणि माझा जो मसूर आहे मसूर माझ्यासाठी माझा देव आहे आज त्याच्यासोबत जो रायफळ पळाला फक्त ना फक्त पिंटू मोडक माझे मोठे बंधू यांच्या आशीर्वादाने यांच्या प्रेमाने यांच्या कुटुंबाच्या प्रेमाने एक नंबर केला मी खूप आनंद वाटतोय कारण की आज सर्व श्रेय मी पिंटू मोडक दादा देतोय तसा कॉकटेल माझा आहे तसाच मथुर त्यांचा आहे आज मला ज्यांचे ज्यांच्याकडून मी पैरे मागितले होते खूप जणांना मी एका शब्दावर बैल दिला होता माझा मथुर माझा नंदी मला या टायमाला खूप जणांनी धोका दिला पण पिंटू भाऊनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिला आज पहिरा आज माझा निंबाळकर सर असता आज निंबाळकर सरांची मला आठवण येते एक टाइम असा होता का मला पहिरा नव्हता निंबळकर सरांनी स्वतःचा पहिरा मला दिला आज निंबळकर सरांच्या नंतर मी पिट्टू भावांना त्यांच्या नंतर बघू इच्छितो खूप आनंद वाटत पण दुःखही तेवढा वाटत आज जरा असते तर अखंड महाराष्ट्र हलून टाकला असता ना खूप या शर्यती क्षेत्राला अजून प्रेरणा आणि प्रेम दिला असता जे नवीन बैलगाडा मालक आहेत लहान तोर आज त्यांना आम्ही दाखवून दिलं असतं का हा बैलगाडा क्षेत्र किती चांगला आहे आणि किती आनंदाचा आहे हा खेळ शेतकऱ्याचा शिवाळ्याचा आणि मातीचा आहे त्याच्यामुळे आज या वळखीकरांचा प्रेम बघितला मी वळखीकरांनी ग्रामस्थांनी तसेच आमचे पक्षाचे शिवतळे बापू बापूंनी सुद्धा आमचा इथे उल्लेख केला मोठ्या उत्साहाने मोठ्या नावाने उल्लेख करायचं कारण फक्त आमचे माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे खासदार श्रीकांतजी साहेब यांच्या माध्यमातून काम करता करता अखंड महाराष्ट्राने ज्या मथुर मुले प्रेम दिलेला आहे असाच प्रेम सदैव त्या वळखीकरांनी देवा द्यावा मला आणि अखंड महाराष्ट्रातील जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे सदैव तुमच्या आशीर्वाद आणि असा वाटला होता का मी संपलो आज पण माझ्या मर्तुंनी नाही संपून दिला आज दाखवून दिलंय महादेवाचा नंदी कोणाला संपून देत नाही हा त्याच स्तरावर त्याच लेवलला आज मला इथपर्यंत पोहोचवलं आणि मी जेवढे वळखीतील ग्रामस्थ आहेत नागरिक आहेत जे बैलगाडा होतो आज इथे भरवलेला आहे त्यांचे मी ऋणी आहे त्यांचे आभार व्यक्त करतोय कारण की हा मैदान एकदम रितसर कोणत्याही प्रकारचा कालबोट न लावता केला सर्वप्रथम तर गावची गाडी फॉल झाली होती सर्वात पुढे होती पण तिला सुद्धा निकाल दिला नाही कारण की जे सत्य होत सत्य आणि सच्चाईला निकाल दिले त्यांचे मी खूप आभार व्यक्त करतो कोणाच्या गाडी कोणाच्या याला होती ते मला माहिती नाही पण मी बघितलं मी तिथे बसलो होतो तेव्हा युट्यूब लाईव्ह मध्ये बघत होतो खूप आभार व्यक्त करतोय असेच मैदान तुम्ही भरवत राहा आम्ही वेळ येत राहू अखंड महाराष्ट्राला दाखवून देऊ का या वळखीकरांचं नियोजन कसं असतं आणि काय असतं ते करून दाखवलं तुम्ही खूप खूप धन्यवाद जय श्रीराम जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत